श्रावण मासाच्या पर्वकाळावरती विष्णू सहस्त्रनामाचं चिंतन आपण करणार आहोत. विष्णू सहस्त्रनामच का? उत्तर ऐका. प्रत्येक युगामध्ये मोक्षाचं एक साधन सांगितलेलं आहे. कृतयुगामध्ये ध्यानाने मोक्ष प्राप्ती, त्रेतायुगामध्ये यज्ञाने मोक्ष प्राप्ती, द्वापार युगामध्ये पूजेने मोक्ष प्राप्ती, कलियुगामध्ये भगवंताच्या नामस्मरणाने मोक्ष प्राप्ती होते, म्हणून विष्णू सहस्त्रनाम. नामसाधना सगळ्या साधनांमध्ये श्रेष्ठ आहे, कारण नाम घेण्यासाठी कोणत्याही विशिष्ट नियमांचं पालन करावं लागत नाही. नाम कोणीही कुठेही घेऊ शकतो, म्हणून नाम साधना श्रेष्ठ आहे. अजून एक कारण शास्त्र असं सांगतं, नामीपेक्षा नाम हे श्रेष्ठ आहे, कारण भगवान श्रीकृष्ण त्यांनी या शरीराचा त्याग केला, नश्वर देह आत्ता नाही, पण भगवंताचं नाम आजही आहे. ते नाम आजही सगळ्यांचं कल्याण करतं, म्हणून नामीपेक्षा नाम श्रेष्ठ आहे, म्हणून त्याचं आपण चिंतन करणार आहोत.